नमस्कार मंडळी, आज आपण घरातल्या फक्त 3च वस्तू वापरून आपलं मिक्सर नवीनसारखं चमकवू शकतो. काय होतं की फार वेळेस घरामध्ये मिक्सर हे जुनं झालेलं असतं, त्याला डाग पडलेले असतात, डाग अगदी चिवट चिकट असतात, ते व्यवस्थित निघत नाही. तर हे आज आपण कसे काढायचे अगदी सोप्या पद्धतीने हे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर इथे मी घेतलेला आहे मिक्सर, बघू शकता अगदी घाण झालेला आहे, सगळीकडे डाग पडलेले आहेत, अगदी काळे कुठं असे डाग आहेत आणि चिवट डाग आहेत. खाचामध्ये सुद्धा याच्या घाण बसलेली आहे. काही वेळेस आपण इडलीचं मिश्रण दळतो, त्याचे पांढरे डाग पडतात किंवा मसाल्याचे डाग पडतात. मसाल्याचे भांडं म्हणजे मिक्सरचं भांडं गळत असेल तर त्यामुळे सुद्धा डाग पडतात. आता हे डाग कसे काढायचे, तर इथे मी एका वाटीमध्ये अर्धा लिंबू घेतलेला आहे. लिंबाची सालसुद्धा आपल्याला फेकून द्यायची नाही, ती सुद्धा घ्यायची आहे. आणि त्याचसोबत 1 चमचा कपडे धुण्याची जी पावडर असते ती टाकून घ्यायची, किंवा तुमच्याकडे कोणतेही हँडवॉश असेल तर ते टाकून घ्या. अर्धा चमचा इथं खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे, जो आपण वापरतो स्वयंपाकात तो सोडा घेतलेला आहे. आणि यामध्ये आता पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर आपलं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपण लिंबाच्या मदतीनेच लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी लिंबाची फोडी घेऊन व्यवस्थित असं सगळीकडे रब करून घेत आहे. सुरुवातीला सगळीकडे आपल्याला फक्त हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. जास्त घासायची सुद्धा आपल्याला गरज लागत नाही, फक्त हे मिश्रण लावून 2 ते 3 मिनिटे ठेवून द्यायचं आणि त्यानंतर मग घासून घ्यायचं. बघू शकता मस्त स्वच्छ असं हे मिक्सर निघतं. तर जिथं जास्त डाग पडलेले आहेत तिथं मी हे मिश्रण जास्त टाकून घेत आहे, जास्त थोडंसं लिंबू पिळून घेत आहे आणि त्यानंतर खाचामध्ये असं लिंबू फिरवून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला हे व्यवस्थित सगळीकडे मिश्रण लावून घ्यायचं आहे लिंबाने, जास्त घासत बसायचं नाही आणि 2 ते 3 मिनिटे असंच ठेवून द्यायचं. आणि सगळीकडे लावून घेतल्यानंतर मग आपण याला व्यवस्थित असं घासून घ्यायचं आहे. आता इथे मी घासण्यासाठी ब्रशचा वापर करणार आहे. आपल्या घरामध्ये लहान मुलांचा ब्रश असतो तो घ्यायचा, म्हणजे जेणेकरून त्याच्याने व्यवस्थित सगळीकडे खाचापर्यंत आपल्याला नीट घासता येतं. तर बघू शकता मी हे लिंबूच्या मदतीने सगळीकडे असं मिश्रण लावून घेतलेलं आहे. जितकं शक्य आहे तितकं आपण हे मिश्रण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आणि त्यानंतर मग इथं ब्रश घ्यायचा आणि ब्रशच्या मदतीने हे व्यवस्थित असं आपल्याला घासून घ्यायचं आहे. तर मी इथे छोटंसं ब्रश घेतलेलं आहे आणि ब्रशच्या मदतीने घासून घेते. बघू शकता जशा पद्धतीने मी हे ब्रश फिरवत आहे तसे यामधली घाण लगेच निघून जात आहे. जास्त वेळ आपल्याला घासायची सुद्धा गरज लागत नाही, फक्त खाचामध्ये आपल्याला व्यवस्थित असं ब्रश टाकून घासायचं आहे.
आणि त्यानंतर जे वरचा जो भाग असतो जिथं आपण मिक्सरचं भांडं ठेवतो ते सुद्धा ब्रशने आपल्याला व्यवस्थित असं साफ करून घ्यायचं आहे. खाली बटनाचा भाग देखील व्यवस्थित असं साफ करून घ्यायचा आहे. आणि आतमध्ये अशा पद्धतीने जिथपर्यंत ब्रश पोहोचतो तिथपर्यंत आपल्याला ब्रशने व्यवस्थित रगडून घ्यायचं आहे. थोडंसं निघत नसेल तर पाण्यामध्ये डिप करून घ्यायचं, मिश्रणामध्ये ब्रश डिप करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा घासून घ्यायचं, म्हणजे लगेच निघतं. आता आपल्याला हे कापडाच्या मदतीने सगळं कोरडं करून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्हाला इथे दिसतच असेल की सगळी घाण निघालेली आहे. जसं आपण मिक्सर कोरड्या कापडानं पुसून घेत आहे तसं तो चमकत आहे. आणि जी खाचामध्ये घाण असते ती काढण्याची एक ट्रिक तुम्हाला इथे मी सांगते. तिथं आपला हात व्यवस्थित जात नाही तर अशा वेळेस कापडाचा जो टोक असतो ते आतमध्ये टाकून घ्यायचा आणि असं मागं पुढं फिरवत व्यवस्थित असं स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी व्यवस्थित अशी घाण निघते. होईल तितकं आपल्याला अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि सगळं स्वच्छ झाल्यानंतर पुन्हा एकदा स्वच्छ कापडाने थोडंसं चांगल्या पाण्यात बुडवून साफ करून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटात तुमचं मिक्सर हे स्वच्छ होतं. कसलेही काळे डाग असून दे, चिवट चिकट डाग असून दे, या मिश्रणाने निघतात. आणि हे मिश्रण आपण घरामध्ये अगदी पटकन बनवू शकतो विना खर्च करता. तर नक्कीच तुम्ही ही ट्रिक ट्राय करून पहा. तुम्हाला ही ट्रिक कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ कशावरती हवा आहे, कोणत्या टॉपिकवरती हवा आहे हे देखील कमेंट्समध्ये मला नक्कीच कळवा. अशाच किचन टिप्सवरती हवा आहे की किचन रेसिपीजवरती हवा आहे हे नक्कीच मला कळवा.